आमच्या नेमकी जिंदगीत अडचणी आहेत का? अडचणीत जिंदगी आम्हाला झट मिळाला लागा ना तर कुठे
मग काय,
एक नाही एक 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 कोणती तरी गोष्ट क्लिअर करीत चाललं का एक एक काहीतरी आई बहिणी एक व्हायला लागली.
अवघड आहे राव आपलं.
जिंदगी अशी भंगार झाली आहे का तिला धर चवा नाही, चोथा नाही, काहीच नाही, काहीच. अरे काय समजलाय हमारा. ते बघा इथं आई ठेवली काहीतरी काहीतरी सिस्टम झाली, पाणी लिकेज झालंय. हे आमचं फिटर आहे. रेटर इधर ये काम हो सकता है रेटर का?
नहीं, नासिक में होता है, इधर खोल के देखना पड़ता है।
नासिक जाके चौकअप कितना टाइम लगता है उसको?
डेढ़ दो घंटा लगता है।
चौकअप निकालने में थोड़ा रिलैक्स आना चाहिए.
हम्म,
आने के टाइम कर देगी?
कर दीजिए।
ओके, आने के टाइम फिर लगा देते इधर. कहता है काम जब टाइट फिट हो जाएगा तो मज़ा आएगा, नहीं तो क्या है फिर दिक्कत होता है, बराबर है. हे हो मित्रांनो, दरवेळेस सारखं जाम म्हणजे जाम. आमचं नशीब खराब आहे का काय काय आम्हाला मेळ लागत नाही. पण ओली ओली काय ना हालत आहे, त्यामुळे काय अडचण नाही येत. हल्लं नाही का मग जरा जीवा असं धकधक होतं. असं चालू राहिलं का टिकी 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 मग काय वाटत नाही ना. पण असं वातावरण झालंय, धुकं बिकं असं जबर आहे, तुम्ही बघू शकता व्ह्यू. चाल.
धोक्यात गाडी चालायला लय मजा येते, कारण धोक्यात असं भारी वाटतं मस्त. पण एवढं धोकं पाहिजे, नाही तर मग घंटा काही दिसत नाही. लय बेकार धोकं होतं काही काही टायमाला. थांबले आता ट्रॅफिक. हेवा मित्रांनो, आमची अशी जिंदगी झेंडे, कपडे कपडे कपडे, क्योंकि घालायलाच नाही राहिले कपडे, तर काय करायचं. आमचा मुले आलाय. काय आमची जिंदगी भाऊ लय बरोबर आहे, काय सांगाव काय नाही, लय अवघड आहे. हे बघा पब्लिक, आंघोळ्या बिंगोळ्या करून आम्ही चॅक चॅक असं झालं. आता लावायचा गंध, आता गंध लावायचं तुम्हाला दाखवतो मी. नेमकी आम्हालाच कळा ना आमची जिंदगी प्रॉब्लेम मध्ये आहे का प्रॉब्लेम मध्ये जिंदगी आहे. काय हो सारे रात ट्रॅफिक, दिवसा ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिकच आणि फुल परेशान आहे. तुम्हाला पब्लिक दाखवतो, तुम्हाला व्ह्यू बघायचा असला तर वर जाऊन पण दाखवू शकतो, अशातलं काही भाग नाही. आता आम्ही लाईट बंद, थोडं थोडं हालत आहे.
का मित्रांनो, बघा हे ट्रॉफिक सकाळपासून ह्या ह्याच्याच ह्याच्यात आहोत बाबा. सकाळी नाश्ता केलाय तसं आणखीन ट्रॉफिकच्या बाहेर जाऊन जेवाय नाही भेटलं, असली जिंदगी आहे आमची. बघा ही ट्रॉफिक, काय हालायचं काय तर नावच नाही. हल्ली राव थोडी थोडी.
बघा ट्रॅफिक आणि काय जिंदगी आहे राव ड्रायव्हरची, काय खरं आहे. कम्प्लेट दोन वाजल्यापासून इथं आहे, जा घेऊन हाला ना सगळं आम्ही. उग नॉर्मल उगं काहीतरी हालत आहे, उगं तुरुळूक.
हे आपली गाडी, ट्रॅफिक. वरच्या गाड्या येतात पण खालच्या जायनात. आणि इथं खड्डे असे आहेत, बाय बाय बाय, इतर सोय नाही. गाडी का डायरेक्ट रॅप्टरवर टेकती, बघू शकता. हे बा पब्लिक, आम्ही आलेलो आहे बालाजी चिप्स. चिप्सात बी साखर टाकीत आहेत मला असं वाटतंय, कारण हे बघा बालाजी चिप्सची गाडी आहे, बालाजीची कंपनी. आम्ही तर काटा करायचा आहे, बघू आता काटा गेल्यावर कुठं नेतात काय, तुम्हाला दाखवतो. तेव्हा पब्लिक खाली करून आंघोळ करायला आलोय. मस्त खाली वेली झाली गाडी, आंघोळ बिंघोळ करू म्हणलं आता, मग बघू काय. चला तुम्हाला दाखवतो. अब इथं हॉटेल आहे, हॉटेलात तिथं गाड्या झाली, आंघोळ बिंघोळ झाली, चेकाट काम. तर रस्ता काय घ्यायचं नाही, जिंदगी गे रीते हार के बाद जीते, टेन्शन घ्यायचं नाही काही नाही. चला तर या ब्लॉगमध्ये एवढंच मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. परत पुढचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला काय विषय काय नाही. Bye bye.